नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये नवग्रहानुसार प्रत्येक वाराला अधिक महत्त्व आहे. गुरुवार म्हटलं की तो दिवस श्री विष्णू आणि गुरु माऊली स्वामींसाठी ओळखला जातो. अनेकांच्या मुखामध्ये स्वामींचं नाव आपल्याला ऐकू येतं. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामींची पूजा अर्चना करताना आपल्याला दिसतात. अक्कलकोटचे स्वामी महाराज अनेकांचं प्रेरणास्थान आहेत. आजही अनेक घरांमध्ये स्वामींची पूजा, नामस्मरण आणि स्मरण अगदी नित्य नियमानं केलं जातं. मठात जाऊनही दर गुरुवारी स्वामींचं दर्शन घेतलं जातं. स्वामींचं नियमित नामस्मरण केल्यानं अनेक अडचणी, दुःख, भीती, चिंता, काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते. स्वामी दर्शन हे दत्तगुरूचा अवतार मानले जातात. स्वामींची लीला अपार आहे. तसेच भक्तांवरती त्यांची कृपादृष्टी सदैव असते. त्यांच्या नामस्मरणानं अनेकांना जगण्याचं बळ मिळतं. स्वामी प्रत्यक्षामध्ये नसले तरी ते या भूमंडळातील चराचरामध्ये आहेत. जर तुम्ही देखील स्वामींचं नामस्मरण किंवा तारक मंत्र दर गुरुवारी करत असाल तर नित्य नियमानं त्यांची आरती देखील म्हणा. त्यांची कृपादृष्टी सतत तुमच्यावर राहील. जीवनातील अनेक अडचणी त्यामुळे दूर होतील. तर मग स्वामी भक्तांनो, स्वामींची आरती दर गुरुवारी तुम्ही म्हणत जा आणि स्वामी तुमच्यावरती नेहमी प्रसन्न राहतील. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.